नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काल मी एक व्हिडिओ केलेला होता की काही झालं तरी अमेरिका अखेर शेपूट घालणार. हा व्हिडिओ माझा प्रसिद्ध होई होईपर्यंत संपूर्ण दिवसभर टीव्ही मीडिया आणि अन्य सोशल मीडियामध्ये सुद्धा अमेरिकेने इराणवरती आक्रमण करायची कशी जोरदार तयारी चालवलेली आहे ह्याच्या भडक बातम्या दिल्या जात होत्या. आणि त्याच्यामध्येच अमेरिकेचा एक तळ कतारमधला उदेद अल उदेद, तिथून संपूर्ण अमेरिकन जे कोणी नागरिक होते त्या सगळ्यांना सुरक्षित जागी हलवलेलं आहे, अशा सर्व प्रकारच्या बातम्या येत होत्या आणि इशारेही दिले जात होते. त्यानंतर मग बातम्या सौदी अरेबियाने स्पष्ट केलं की आम्ही आमचे तळ वापरू देणार नाही इराणवरती हल्ला करण्यासाठी. असे एक संमिश्र वातावरण खरं म्हणजे होतं, पण माध्यमांनी मात्र असं रंगवलं की आता आज रात्री इराणचं काही खरं नाही. त्यानंतर तरी देखील मी माझ्या मतावरती ठाम होते, त्यामुळे मी दुसरा व्हिडिओ काल केला नाही, कारण इराणवरती हल्ला करणं एवढं सोपं नाही. पहिली गोष्ट म्हणजे ट्रम्पनी जी भूमिका मांडलेली होती की निदर्शकांना मारू नका, त्यांच्यावर गोळीबार करू नका. आता ही गोष्ट इराणवर हल्ला करून ही गोष्ट कशी थांबणार होती हा एक प्रश्नच होता. म्हणजे इराणवर हल्ला करण्याचा नेमकं प्रयोजन काय होतं? अनेक जण सांगतायत की त्यांनी आपल्या सैन्य दलाला सांगितलेलं होतं की मला लांबणारं युद्ध नकोय, झटकन जी काय कारवाई करायची असेल ती कारवाई करा आणि माघारी परत या, हेही आदेश दिले गेलेले होते. पण तरी सुद्धा त्यांनी नेमकं साध्य काय झालं असतं याच्यानी इराण कदाचित आणखी चिरडीला आला असता. अमेरिका आक्रमण करणार या अँटिसिपेशन मध्ये, म्हणजे या अपेक्षेने इराणनी आपला जो सगळा एअर स्पेस म्हणतो आपण तो बंद केलेला होता. अमेरिकन विमानांना आत, म्हणजे त्यांनी विमानं आली असती तर त्याच्यावरती हल्लाही झाला असता. असं ही सगळी परिस्थिती होती. आणि त्याच्यामध्ये संध्याकाळी रादर रात्री आठ पावणे नऊच्या दरम्यान डॉक्टर जयशंकर यांचं एक ट्विट आलं की इराणचे परराष्ट्र मंत्री आणि माझं आत्ता बोलणं झालेलं आहे, इराणमधली जी सध्याची परिस्थिती आहे त्याचा आम्ही आढावा घेतला वगैरे वगैरे, नॉर्मल ट्विट आहे. तर त्यानंतरही मी म्हणजे त्यांनी मला अपडेट दिले वगैरे, असं जयशंकरनी ते सगळं लिहिलेलं आहे नेहमीप्रमाणे आपलं जे असतं तसं. आता दुसरीकडे परिस्थिती अशी होती की इराण बाहेर चिंता लोकांची वाढत होती. ज्या ज्या निदर्शकांना पकडून नेलेलं होतं त्या सगळ्यांना एक प्रकारे म्हणतात ना जाहीर फाशी, एक्झिक्युशन, पब्लिक एक्झिक्युशन करायचं असा विचार इराण सरकार करत होतं म्हणून बाहेर बातम्या येत होत्या आणि त्यामुळे टेन्शन वाढलेलंही होतं. जयशंकर यांचं ट्विट आलं आणि त्यानंतर अगदी काही तासामध्येच डोनाल्ड ट्रम्प यांनी टोपी फिरवली. टोपी फिरवली आणि ते काय म्हणाले ते तुम्हाला वाचून दाखवण्यासारखं आहे आणि म्हणून ते वाचून दाखवते आहे. महत्वाचं ट्विट आहे ट्रम्प यांचं. We have been told that the killing in Iran is stopping. Trump told the reporters gathered at the White House for an unrelated event. It has stopped, it is stopping, and there is no plan for executions. म्हणजे फाशी देण्याचा जो त्यांनी बेत केलेला होता तो आता रद्द झालेला आहे. Trump has demanded Tehran put an end to crackdown or face possible U S intervention. The Trump administration mulled possible airstrikes. Earlier today, U S military began to partially evacuate military personnel from Al Udeid Air Base in Qatar. But Trump has not explained how U S strikes would have helped protesters or not articulated any other U S strategic goal in Iran. The end game is to win. Trump यांनी पुढे काय म्हटलं की हे सगळं कशासाठी करायचं तर मला जिंकायचं आहे. The end game is to win and I am winning. I like winning. A statement that Iran decided to refrain from executing protesters and stopped violently suppressing them cannot be immediately verified. A fact Trump acknowledged. त्यांना ज्या वेळेला विचारलं की हे सगळे तुम्हाला ही बातमी कुठून कळली, who told you that, असं एका पत्रकारांनी विचारलं, तेव्हा ट्रम्प म्हणाले, very important sources on the other side said that the killing has stopped, executions will not take place. There, there were supposed to be many executions today, but they won't happen. We are going to find out. I mean, I will find out. After this, you will find out as well. असं म्हणून कारवाई टाळली गेली आहे. त्याचाच आता कोणी स्पष्ट सांगणार नाही कदाचित आपल्याला, पण इराणच्या परराष्ट्र मंत्र्यांचा आलेला, जयशंकर यांना आलेला फोन, जयशंकर यांचं ट्विट, ह्याच्यानंतर अचानक काही तासातच काय फिरलं, बेत का बदलला गेला? म्हणजे एवढी प्रचंड तयारी केल्याचं माध्यमांमधून सांगितलं जात होतं.
अर्थात ती तयारी खरोखरच झाली होती का बागुलबुवा दाखवला जात होता कल्पना नाही, पण तरी सुद्धा ज्या प्रकारे बातम्या येत होता त्या प्रकारे अमेरिका काही ना काही कारवाई करेल ही आशंका तर होतीच. पण इराणनी त्याच्या बदल्यामध्ये काय देऊ केलं किंवा अमेरिकेने ऐकलं नाही तर काय होईल, हे सगळे जे परिणाम आणि त्याच्या संभाव्यता ज्या आहेत त्या कोणी कोणाशी त्याची चर्चा केली कल्पना नाही मित्रांनो. कारण कॉल तर झाला इराणचे परराष्ट्र मंत्री आणि जयशंकर यांचा. इराणवर कारवाई करू नये अशा मताचं कोण आहे? ना अमेरिका आहे, ना युरोप आहे, ना मध्य पूर्वेतले काही जण जरूर म्हणतायत की असं आक्रमण वगैरे करू नका, पण तरी देखील तो जो एक आवाज होता तो काही फारसा मोठा नव्हता. आणि मग अशा वेळेला जयशंकर यांचं ट्विट जे आहे ते अतिशय सूचक आहे आणि त्यानंतर काही तासात ट्रम्प यांनी केलेली घोषणा सुद्धा अतिशय सूचक आहे. एक प्रकारे मित्रांनो, जगामध्ये जर का शांतता नांदायची असेल तर म्हणतात ना, सगळीच्या सगळी सूत्र ही अखेर भारताला स्पर्श करून जाणार आहे. भारताला स्पर्श करणार, त्याच्याशिवाय पर्याय नाही. असो, आत्ताच्या घडीला तरी अमेरिकेने नांगी टाकलेली आहे आणि त्या सगळ्या ज्या राणा भीमदेवी थाटाच्या सगळ्या गर्जना चाललेल्या होत्या, इराणला नमवून टाकू, अमुक तमुक, आणि त्या निमित्ताने इथे सगळेजण जे उडत होते त्या सगळ्यांच्या आनंदावरती पाणी पडलेलं आहे, विरजण पडलेलं आहे. बघूया काय होतं ते. मी सांगितली ते माझं लॉजिक स्ट्रॉंग आहे. इराणशी डायरेक्ट पंगा अमेरिकेला घेता येणार नाही, मध्य पूर्वेला सुद्धा घेता येणार नाही. इराण हा असा फोफसा देश नाहीये. जवळजवळ पन्नास सत्तेचाळीस पन्नास वर्ष आर्थिक निर्बंधांचा सामना करून तो अजूनही उभा आहे. हा आर्थिक संकट आहे त्यांच्यावरती, पण त्यातून त्यांना बाहेर पडावं लागेल. ह्याचा अर्थ असा नाही की इराण कोसळून पडणार. अमेरिकेने आज नांगी टाकली, माझा शब्द खरा झाला म्हणून हा व्हिडिओ छोटासा केलाय. तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.